श्रीरामपूर विधानसभेचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अण्णासाहेब मोहन यांची प्रचारात आघाडी. श्रीरामपूर विधानसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार अण्णासाहेब मोहन यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. आधी तिरंगी लढत मानले जात होते, परंतु अण्णासाहेब मोहन यांनी प्रचारात आघाडी घेतल्यामुळे ही निवडणूक चौरंगी होणार आहे असे चित्र स्पष्ट झाले आहे. अण्णासाहेब मोहन यांच्या संस्कृत, शांत, प्रेमळ स्वभावाने मतदारांची मने जिंकली आहेत. त्यामुळे लोक त्यांना आणि शेवटच्या माणसाची भेट घेण्याच्या त्यांच्या प्रचाराच्या वेगळ्या अंदाजाला देखील पसंत करत आहेत. आज भिलाटी, दिघी, गोंधवणी, खैरी निमगाव अशा अनेक गावांना त्यांनी प्रचारादरम्यान भेटी दिल्या व त्यांना चांगला लोकांकडून प्रतिसाद मिळत आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडी एकलव्य आघाडीचे जिल्हा सचिव संदीप बर्डे, सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे जिल्हा अध्यक्ष ओम त्रिभुवन आणि इतर सहकाऱ्यांच्या उपस्थितीत महिलांनी त्यांना प्रचारादरम्यान औक्षण केले आणि त्यांना आशीर्वाद दिले. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अण्णासाहेब मोहन यांच्यामुळे श्रीरामपूर विधानसभा रंगतदार होण्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक बारसे.
व्हैल भंडारी आदिवासी होईल नामदार, कुल भटक्यांना बाळासाहेबांची गर्जना, स्वराज्याची घोषणा, मांग गारुडी घे तू या उडी.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा शहाऐंशी अडुसष्ट पन्नास झिरो आठ बासष्ट.